हे आंदोलन प्राध्यापक सुहास पाटलांनी केलं शेतकऱ्यांचं देणं. मी देखील शेतकरी आहे. मी त्यांना विनंती केली की आम्हाला काही टेक्निकल अडचणी, पैसे उपलब्ध व्हायला उशीर होतोय आणि त्यामुळं आम्हाला देणं देता आलं नाही. परंतु पाटील साहेब, मी 33 महिने जरी झालेले असले तर त्यातले बऱ्यापैकी निमे अर्धे काय जे माझ्याकडे उपलब्ध होते, असं नाही की जाणून बुजून टाळले आणि माझ्याजवळ आहे ना आम्ही देत नाही. मी हाडाचा शेतकरी असल्यामुळे आम्हाला ह्या गोष्टीची जाणीव आहे. परंतु पाटील साहेबांना एक विनंती आहे की ज्या पद्धतीनं त्यांनी तोडणी वाहतूकदारांचा प्रश्न मांडला, त्यांचं पैसे 25 तारखेपर्यंत द्या म्हणले, तसं साहेब जर कारखाना जगला तर शेतकरी जगणार आहे आणि शेतकरी जगला तर सगळं होणार आहे. तसं मला तोडणी वाहतूकदारांनी काय फसवलेलं आहे आणि ते करमाळा तालुक्यातलेच तोडणी वाहतूकदार आहेत. मी त्याची यादी देखील मी तुमच्याजवळ देतो. ज्यावेळेस मी फसलो, मी अडकलो की पुढं त्यांना त्याचा त्रास होतोय. याचा अर्थ असा नाही की आम्ही जाणून बुजून त्रास देतोय, परंतु ही एक चेन आहे आणि हे सर्कल जोपर्यंत व्यवस्थित चालत नाही तोपर्यंत सगळंच व्यवस्थित चालणार नाही. कारखाना चालवत असताना काय येणाऱ्या अडचणी असतील, त्या टेक्निकल अडचणी असतील, त्यातून मार्ग काढत शेतकऱ्याचं देणं द्यायला मी पूर्वी देखील बांधील आहे, आता देखील बांधील आहे. पुढं मला कारखाना चालवायचा आहे, त्यामुळं आम्हाला शेतकऱ्यांची नाळ तुटू देऊन चालणार नाही, ह्या गोष्टीची पक्की जाणीव मला आहे. त्यामुळं या ठिकाणी जो तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, आमच्या विनंतीला मान देऊन तुमचं जे आंदोलन आहे ते स्थगित केलं, त्याबद्दल तुमचं मी मनस्वी आभार मानतो. आणि तुम्हाला हे देखील शब्द देतो की आम्ही 20 तारखेच्या आत तुम्हाला शेतकऱ्यांचं पेमेंट या ठिकाणी देण्याची जबाबदारी पार पाडेल. आणि विशेष दिलगिरी व्यक्त करतो की माझ्यामुळं किंवा आमच्या कारखान्यामुळं प्रशासनाला काय प्रमाणात ताण झाला, त्याबद्दल मी प्रशासनाला देखील दिलगिरी व्यक्त करतो की हा नाहक त्रास विनाकारण प्रशासनाला आमच्यामुळं झाला, त्याबद्दल प्रशासनाची दिलगिरी व्यक्त करतो. शेतकऱ्यांच्या बरोबर राहणारा आहे म्हणून साहेब मी तुमच्याजवळ येऊन बसलो. आम्ही पळून जाणाऱ्यातला असता तर मी प्रशासनाला अर्ज दिला असता आणि हे बेकायदेशीर आहे म्हणलो असतो, परंतु माझं देणं आहे आणि मी द्यायला 100% त्याला बांधील आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आमच्यातलं काय देणं राहिलेलं आहे त्याबद्दल देखील तुम्हाला स्मरण करून देतो. त्याच्या बाबतीत देखील आपण दोघांनी मिळून लढा उभा करावा अशा प्रकारची एक अपेक्षा. लढा म्हणजे आम्ही तुमच्या मागं उभा राहतो, तुम्ही कुठे या म्हणाल तिथं आम्ही येतो, आमचे जर पैसे मिळवून देत असाल तर. त्या ठिकाणी त्या देखील त्याचा पाठपुरावा कसा करावा अशा प्रकारची एक विनंती करतो. जे शेतकरी या ठिकाणी आले, ज्यांना आमच्यामुळं त्रास झाला त्याबद्दल त्यांचं देखील दिलगिरी मी या ठिकाणी व्यक्त करतो. असा त्रास भविष्यात माझ्याकडून किंवा आमच्या कुटुंबाकडून कुणालाही होणार नाही याची खबरदारी वैयक्तिक गणेश पाटील म्हणून आम्ही घेणार आहोत. या ठिकाणी जरी त्यांनी माझ्या घरापुढं आंदोलन केलं तरी मी एक जबाबदार माणूस आहे. या ठिकाणी ती मी त्यांच्याबरोबर बसलो. मला त्यांच्या अडचणीबद्दलची 100% जाणीव आहे. आम्ही 100% सहकार्य करू. या ठिकाणी तुम्ही आलात, तुम्ही जे स्थगित केलं त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि आम्ही हे या ठिकाणी तुम्हाला पत्र सर्व शेतकरी बिलधारक आणि तुमच्या नावानं या ठिकाणी आम्ही देत आहोत.
त्या अगोदर सर्व शेतकऱ्यांचे जे काही पेंडिंग काही बिलं आहेत त्या शेतकऱ्यांची यादी शेवटी शेतकऱ्यांनी स्वतः लिहून आणलेली यादी आहे.
नाही,
त्याला वाटतंय की त्याचा बाबा माझं एवढ्या आकड्याचं बिल आहे, त्याचे प्रामाणिकपणे त्यांनी वही पेनने त्यांनी यादी लिहून आणलेली आहे. ती यादी सुद्धा त्या मी गणेश पाटील साहेबांकडे सुपूर्द करतो.
ती यादी साहेब, यादी द्यायची गरज नाही, माझ्याजवळ आहे already.
आणि HNT चे ऊस वाहतूकदारांची बिलं सुद्धा जे आज पेंडिंग आहेत ती पण यादी मी अगोदर त्यांना सुपूर्द करतो आणि त्यांच्याकडून आपल्याला या दोन्ही तारखेंना 100% बिलं मिळतील एवढं त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी चळवळीचा, ऊस आमच्या घामाचा, ऊस आमच्या घामाचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
पाटील साहेब, थोडक्यात बाईक.
केली केली.
एक मिनिटाच्या आत बसेल.